नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मारहाण करून मोबाईल लुटणारे गजाआड, सहकारनगर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. चव्हाणनगर कमान चौक परिसरात एका नागरिकाला मारहाण करून दोन मोबाईल लुटणाऱ्या टोळीला सहकारनगर पोलिसांनी अवघ्या दोन दिवसांत गजाआड केले. सदर घटना दिनांक सहा सप्टेंबर रोजी मध्यरात्री घडली. फिर्यादी हे सातारा रोडवरील काळूबाई मंदिराजवळून जात असताना कात्रजकडून आलेल्या तीन इसमांनी त्यांची दुचाकी अडवली. त्यानंतर वाद घालत फिर्यादीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व दोन मोबाईल हिसकावून चोरून नेले. फिर्यादीच्या तक्रारीनुसार सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की आरोपी ट्रेझर पार्कजवळ श्रीहरी हॉटेलाशेजारी काळ्या रंगाच्या दुचाकीवर बसले आहेत. पोलिसांनी तत्काळ सापळा रचून तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले. त्यातील एकाचे नाव अनिकेत गणेश शिंदे, वय एकोणीस वर्षे, राहणार शाहू वसाहत, पुणे असे असून इतर दोन जण विधिसंशयित बालक असल्याचे स्पष्ट झाले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल पंचवीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल हस्तगत केले आहेत. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सद्दाम हुसेन फकीर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, अमित पद्माळे, बजरंग पवार, निलेश शिवतरे, संदीप कोळगे, रफिक तडवी, किरण कांबळे, अभिमान बागलाने, महेश भगत, सागर सुतकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.